मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या इतिहासातला सर्वात वेगळा सदस्य म्हणजे suraj chavhan. कारण सूरजने जे दिवस बघितले, ज्या परिस्थितीतून मोठा झालेला आहे, मला नाही वाटत त्या सदस्यांपैकी कोणीही असे दिवस बघितले असतील आणि अशा परिस्थितीतून अशा इतक्या मोठ्या मंचापर्यंत जाऊन पोचणं हे एक विजेत्याचं लक्षण आहे. मित्रांनो, इतक्या मोठ्या मंचापर्यंत पोचणं, इतक्या दिग्गज माणसांच्या मध्ये जाऊन उभं राहणं, त्या वातावरणात स्वतःला ॲडजस्ट करणं हाच मोठा टास्क होता सूरजसाठी आणि त्याने स्वतःला सिद्ध केलेलं आहे. आज सूरजचे फॅन्सच नाही तर अख्खा महाराष्ट्र सूरजच्या सपोर्टसाठी उभा राहिलेला आहे. मित्रांनो, सूरजने त्या घरात कधीच कोणाला वाईट किंवा अपशब्द बोललेला नाही. एक पॉझिटिव्ह एनर्जीने त्या घरात राहिलेला आहे आणि स्वतःच्या घरासारखी त्या घराची काळजी घेतलेली आहे. तर सूरजच विनर झाला पाहिजे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या इतिहासातला सर्वात वेगळा सदस्य म्हणजे suraj chavhan. कारण सूरजने जे दिवस बघितले, ज्या परिस्थितीतून मोठा झालेला आहे, मला नाही वाटत त्या सदस्यांपैकी कोणीही असे दिवस.